नमस्कार, मी भूमी पाटील लोकमान्य टिळक जयंती विशेष त्यांच्याबद्दल माहिती व्यक्त करू इच्छिते. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरी जिल्हा चिखली येथे झाला. लोकमान्य टिळक हे यांचे खरे नाव केशव गंगाधर टिळक तसेच त्यांचे टोपण नाव बाळ असे होते. लोकमान्य टिळक यांच्या वडिलांचे नाव गंगाधर पंत तसेच आईचे नाव पार्वताबाई असे होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच हे असे म्हणणारे लोकमान्य टिळक यांनी स्वराज्याच्या स्वातंत्र्यासाठी इंग्रजांबरोबर इंग्रजांबरोबर शेवटच्या श्वासापर्यंत लढा दिला. लोकमान्य टिळक यांनी गणेश चतुर्थी हा सण साजरा करायला सुरुवात केली. लोकमान्य टिळक हे भारतीय इतिहासाचा खूप मोठा भाग आहेत. लोकमान्य टिळकांकडून आपण स्वाभिमान, प्रामाणिकता तसेच कणखरता ही शिकवण घेतली पाहिजे. धन्यवाद.